त्रास नका देऊ.
बाबा फडणवीस साहेब आले, अजित दादा आहे, आशिष शेलार साहेब आहे, शिंदे साहेब आहे, पूर्ण गव्हर्नमेंट इथं आले.
सर समोर सर. सर समोर सर. सर थोडंसं खाली.
तुमचा हात लागू द्या.
थोडं
Sir, look here, smile, wait. Very nice.
हो सर, चेहरा दिसतोय.
Look here, sir, look here.
Sir समोर इथं सर, समोर sir.
Shinde sir.
Thank you sir.
आता इथं राहू दे फक्त मला. तिकडे जा.
नाही, नाही, असं जोडून दाखव. एक असं आहे ना. याच्यावर ठेवा. ते फक्त दिसू द्या.
सर समोर सर.
तुमचा हात लावू. बस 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 बस.
Yes, sir, yes.
Yes.
Sir एक फोटो घेतो sir.
Smile, smile, sir, smile. Shinde sir, smile. Yes, smile. Very good.
Maharashtra माझा.
तुम्ही आराम करा. आपण तिकडे
वा, खूप शुभेच्छा. आणि आम्हाला खूप आनंद आहे, कारण तुम्ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र भूषण आहात. तुम्ही देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राचं, Marathi माणसाचं नाव मोठं केलंय आणि जी शिल्प तुम्ही तयार केलेली आहे ती अजरामर शिल्प आहे सगळी.
बाबा 1.5 महिन्यापूर्वी सीएम साहेब भेटले आपल्याला ट्रायडंटला.
हो.
अजित दादा, सीएम साहेब भेटले
ट्रायडंटला आपण भेटलो होतो 1.5 महिन्यापूर्वी.
हा.
वल्लभभाई पटेल आणि बाबासाहेब यांच्या समोर त्यांची इच्छा होती.
आराम करू दे. चौरे साहेब.
चला चला.
चला.
चला बाहेर चल, बाहेर चल.
अरे संदीप,
मुझे क्या पता तुम्हें दिया भाई। है सर यहाँ कुछ? हटना सर, हटना एक सेकंड।
हॅलो अभिषेक, माईक.
इतनी जेबें जाती हैं तुम्हारी, पता नहीं लगता है यार। सर सर पीछे, सर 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 चल लूंगा भाई मैं पीछे। भाई नीचे कर लो इसे, लग रहा है।
तुम्ही या ना. बसा, महेश भेटू.
लाइव चल रहा है।
सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने या महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. पण महाराष्ट्रातील सर्वोच्च नागरी पुरस्कार हा महाराष्ट्र भूषण 1995 पासून आपण सुरू केला आणि Marathi माणसाचं, महाराष्ट्राचं नाव केवळ भारतात नाही तर जगभरामध्ये ज्या व्यक्तींनी पोचवलं स्वकर्तृत्वाने त्यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि त्यांना गौरव आणि सन्मानित करणं आणि त्यांचा आशीर्वाद घेणं यासाठी आपण करतो. आज राम सुतारजी यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याच्या या कार्यक्रमाला स्वतः माननीय मुख्यमंत्री DevendraFadnvis जी, माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknathshindeजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी हे Mumbai वरून या ठिकाणी ठरवून आज सुतारजींचा आशीर्वाद घ्यायला, शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आलेत. याबरोबर आमचे स्थानिक खासदार माजी मंत्री महेश शर्माजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकेश चंद्रजी आणि आमचे सर्व सांस्कृतिक कार्य विभागाचे चौरेजी आणि बाकी सर्वजण उपस्थित आहेत. परिवाराची लोक उपस्थित आहेत. मी जास्त वेळ न घेता माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती परिवाराच्या वतीने त्यांच्या सन्माननीय सुपुत्रांना विनंती करते. पगडी त्यांना आणि पुष्पगुच्छ.
पहिले पगडी घ्या तुम्ही, या इकडून असं इथे या ना, इथे मध्ये. आज बिहार
इधर सर, इस साइड एक बार इस साइड देख लीजिए।
निवडणूक जिंकून आला त्याबद्दल आहे तुमचा.
थांबा जरा.
आपलं बुके घ्या ना, बुके.
ओके, माननीय उपमुख्यमंत्री Eknathshinde साहेब यांचे स्वागत या ठिकाणी माननीय परिवाराच्या वतीने करावं.
बुके घ्या, बुके स्वागत. शिंदे दादा
तुम्ही पण द्या, ताई द्या.
ताई या.
या इकडे नाही,
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार
नाही अशा या इकडे, इकडे अशा
इधर आता ताई, इकडे या, ताई इकडे या.
या, ताई द्या, हे शाल घाला ताई.
इकडे
अजित दादांचा करून घ्या.
दादांना
दादा दादा
कम कम ऐसे इधर से आ जाओ,
दीदी बीच में जाइए.
थोडा फोटो देणार नाही तुम्ही, असं बाजूला तो फोटो
ऐसा नहीं है.
तुम्ही या ना इथे.
तुम्ही द्या ना आशिषजींना द्या ना, शेलार साहेबांना, शेलार साहेबांना द्या.
सांस्कृतिक कार्य राज्य मंत्री आशिष शेलार साहेबांचं स्वागत करतील.
नाही.
तुम्ही ती शाल घाला.
धन्यवाद.
हो गया ना बुके का? आइए.
मी माननीय बसा ना, सगळे बसून घ्या. महेशजींचं पण स्वागत करा. महेश शर्माजी.
महेश जी बीच में आओ.
महेश जी आप थोड़ा आता ही
महेश जी
महेश सर थोड़ा इस साइड में।
धन्यवाद. सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतोय. सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं. मी सर्व कुटुंबातील सदस्यांचं पण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण माननीय राम सुतारजी यांच्या प्रकृती अस्वास्थ्यानंतर सुद्धा या महत्वाच्या सोहळ्याला परवानगी दिली, सहकार्य केलं, सहभाग दिला, त्याबद्दल मी परिवाराचे धन्यवाद व्यक्त करतो. माननीय अजितदादांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा,
बाहेरच बोला, तिकडेच मीडिया तिकडे आहे.
अच्छा बाहेरच बोले, ठीक आहे, बाहेर बात करेंगे.
नहीं सब मीडिया उधर ही है, उधर ही बात करें.
तुम्ही 2 मिनिटं तुम्हाला बोलायचं
हा तुम्ही झालं झालं माझं केलं, परत परत करताय.
झालं सेम.
ठीक आहे, thank you thank you.
माननीय CM DevendraFadnavis ji, Eknathshinde ji आणि अजित पवारजी आणि शेलारजी आज आपल्याकडे आले आणि खूप आनंद आहे. महेश शर्माजी इथे आले, आमचे मित्र आहेत आणि खूप आनंद आहे की म्हणजे इतका मोठा पुरस्कार महाराष्ट्राचा पूर्ण पुरस्कार आज द्यायला सगळेजण पूर्ण गव्हर्नमेंट इकडे आली आणि इतका आनंद आहे आम्हाला.
संदीप
आणि वडिलांनी जेव्हा मी काल सांगितलं की सगळेजण येतात आहे, त्यांना खूप आश्चर्य वाटले आणि आनंद वाटला की सगळेजण मला पुरस्कार द्यायला येतात ते. आज ते जास्त काही बोलू नाही शकले, पण काल मी व्यवस्थित त्यांना हळूहळू सांगितलं, तुमचे सगळ्यांचे फोटोज दाखवले की हे सगळे येतात ते त्यांना खूप आनंद झाला. खूप खूप आभारी आहे आपला.
कोई बात मिल ही नहीं रहा कुछ.
जय Mahrashtra.
कुटुंबाचे सगळ्यांचे धन्यवाद.
Excuse me. दादा.
सगळ्यांनी बाहेर आपल्या सगळ्यांचे मीडियाशी संवाद आहे तो करतो.
अरे भाई सर ये निकालना, सर ये तार खींचो, तार खींचो, तार खींचो। सर
एक मिनट,
हटियो, हट हट भाई, हटो थोड़ा जगह दो। हाँ
हाइट दे दो थोड़ा, हाइट दे दो, हाइट दे दो, तुम अपनी हाइट दे दो.
हाइट तो दी पहले यार.
पीछे कर लीजिए ना.
माइक गिरेगी, माइक. हो गया? अरे नहीं हुआ है. अरे भाई तुम हिलो यार.
कर दो, कर दो, इसको दे दो.
दो ना जगह दे दिया, जगह लगाओ ना.
कहाँ दिया जगह?
इससे हाइट में देना पड़ेगा, कैसे आएगा? लगाओ थोड़ा सा हाइट में लगाओ, इधर लाओ पास में, यहाँ पर रुको.
संदीप माइक लेके आओ, माइक. संदीप.
ओके ओके, चलिए.
सर ऑडियो नहीं आएगी सर.
सर, कर दिया, कर दिया, कर दिया
ये ऑडियो ऑडियो ब्लैक वाली केबल कहाँ गई?
माइक तो लगा लो, कहाँ है तुम्हारी माइक?
भाई जाना यार एक बार. संदीप भाई आमने सामने मत आना भैया.
भाई भाई पहली गलती माफ है, अब मत कर देना.
आगे छोड़ो भैया, अरे अरे
हटिए हटिए, सामने से हटिए,
सामने से हटिए, अरे नीचे बैठोगे आओगे. हाँ बैठ जाओ, बैठ
बैठ जाओ सर,
पीछे से चले जाए.
बैठो बैठो.
आइए सर. सर एक सेकंड, एक सेकंड रुको, आइए.
सगळ्यांचं सगळ्या मित्रांचं स्वागत आहे.
संदीप, संदीप केबल लगा भाई.
आणि जास्त वेळ
सर एक सेकंड, सर एक सेकंड, एक सेकंड, सर एक सेकंड.
अरे ऑलरेडी एनआई है भाई, एनआई ऑलरेडी है.
भाई कहाँ है?
वो तो रखे आईडी देखिए
रुक जा
खूप पडेल एरिया नाही.
भाई, माइक गिर रहा है मेरा. अबे चैनल पे लाइव जा, रुक जा, चिल्ला मत.
तो आवाज यहाँ आएगी क्या? वो माइक किसने लगाया?
माइक थोड़ी नीचे करियो।
आवाज यहीं जा रही है तो.
अरे दोस्त उसने वो है फ्लांसर है यार.